राज्यातल्या सर्व 29 महानगरपालिकांसाठी निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी 5 वाजता थांबला. पण आजपर्यंत संध्याकाळी 5 पर्यंत महाराष्ट्रात या सर्व निवडणुकांमध्ये प्रत्येकानं आपापला पक्ष जिंकावा यासाठी प्रचाराची मोठी राळ उडवून दिली. राज्यभरातल्या आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा पाहूयात.
अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये सुरू असलेला वाद संपता संपत नाहीये. आता शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्ते भर रस्त्यात एकमेकांना भिडले. नगराध्यक्षपदा निवडणूक जिंकल्यानंतर भाजपने बहुमतासाठी काँग्रेससोबत हातमिळवणी केली. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला पाठिंबा दिला आणि उपनगराध्यक्ष अजित पवार गटाचे सदाशिव पाटील हे निवडून आले. या सगळ्यातून राज्यात मित्र पक्ष असलेला भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये राड्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे मतदान सुरू होतं तर दुसरीकडे नगर परिषदेबाहेर मुख्य प्रवेशद्वारावर भाजप आणि शिवसेना कार्यकर्ते भिडले, याचे अनेक व्हिडिओ समोर आले आहे. धक्कादायक म्हणजे या प्रकरणात अद्याप कोणती कारवाई करण्यात आलेली नाही आहे. राज्य स्तरावर हा वाद लवकरच संपुष्टात येईल, मात्र स्थानिक स्तरावर हा वाद लवकर संपुष्टात येईल असे चित्र दिसत नाहीये. कॅमेरामॅन प्रभात दासचा अमजद खान, NDTV Marathi, Ambernath.
Nashik महापालिका निवडणुकीच्या मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक असतानाच भाजपने शहराच्या राजकारणात खळबळ उडवणारी कारवाई करत माजी महापौरांसह तब्बल 54 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. या 54 जणांमध्ये 20 माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. उमेदवारी न मिळाल्याने भाजपच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी करणाऱ्या आणि अपक्ष किंवा इतर पक्षांकडून निवडणूक लढवणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई भाजपच्या नाशिकमधील इतिहासातील मोठी हकालपट्टी मानली जाते आहे. विशेष म्हणजे या यादीत माजी महापौरांचाही समावेश असल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. भाजपने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याने अनेकांच्या अपेक्षा उंचावल्या होत्या. नगरसेवक पदाच्या 122 जागांसाठी तब्बल 1077 इच्छुकांनी मुलाखती दिल्या, मात्र प्रत्यक्षात केवळ 122 उमेदवारी उपलब्ध असल्याने सर्वांना संधी देणे शक्य नव्हते. त्यातच भाजपकडून इतर पक्षातून आलेल्या 33 जणांना उमेदवारी दिल्याने जुन्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचा भडका उडाला होता. एबी फॉर्म वाटपात झालेल्या गोंधळानेही आणखी नाराजीमध्ये भर पडली होती. आता एकंदरीतच नाराजींची संख्याही वाढली आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.
छत्रपती संभाजीनगरमधून आज प्रचाराची अनोखी लक्षवेधी समोर येते. पहिल्यांदाच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षप्रमुखांचे मुखवटे घालून जे उमेदवार आहेत त्यांनी प्रचार केल्याचं बघायला मिळत आहे. अशातच छत्रपती संभाजीनगरमधील प्रभाग क्रमांक 2 मधून मनीषा शेळके यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे मुखवटे परिधान केलेले लोक जे आहेत ते आपल्या प्रचाराच्या प्रभात फेरीत आणले आणि याच प्रचार फेरीतून त्यांनी असं म्हटलं की येत्या काळात आम्ही विजय रॅली काढू आणि या विजय रॅलीला स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना देखील आमंत्रण देणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र त्यांनी या मुखवट्याचा केलेला प्रचार सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. मात्र या मुखवट्याच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या प्रचाराला लोक मतदार त्यांच्या पदरामध्ये मताची झोळी टाकतील का हे पाहणं देखील येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, छत्रपती संभाजीनगर.
महानगरपालिका निवडणुकीत पहिल्या दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर चर्चेत राहिलं आणि आता पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे मतदारांच्या व्हायरल यादीमुळे. संभाजीनगरच्या बेगमपुरा परिसरातील राजनगर येथील एक यादी व्हायरल झाली होती, ज्यावर मतदारांची नावं होती आणि दावा करण्यात येत होता की या मतदारांनी निवडणुकीत पैसे घेतले आणि त्यांची ही यादी आहे. सोशल मीडियावर ही जेव्हा यादी व्हायरल झाली त्यानंतर या परिसरातील तरुणांनी ही यादी नेमकी आली कुठून याचा शोध घेतला. या फोटोमध्ये यादीच्या सोबत एका फरशीचा फोटो होता. या फरशीचा परिसरात शोध घेण्यात आला आणि एका व्यक्तीच्या घरातील ही फरशी असल्याचं समोर आला. त्यानंतर या परिसरातील लोकांनी त्या व्यक्तीला जाब विचारला आणि त्याने आपण यादी केल्याचं कबूल देखील केलं आणि माफी देखील मागितली. यानंतर या भागातील संतप्त लोकांनी या यादीची एक होर्डिंग बनवलं आणि तो परिसरातील चौकात लावलं आणि आपण मतदानासाठी पैसे घेतले नसतानाही आपल्या नावाची यादी जाहीर झाली आहे, व्हायरल होत आहे, याबाबत संतापही व्यक्त केला. आता या सगळ्या प्रकरणात कारवाईची मागणी केली जाते. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पोलिसांनी या सगळ्याबाबत कारवाई करण्याची सूचना देखील दिलेली आहे. मात्र पहिल्या दिवसांपासून चर्चेत असलेलं संभाजीनगर या मतदार यादीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल चव्हाणसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.
कोल्हापूरची निवडणूक दिवसेंदिवस रंगत असल्याचं पाहायला मिळते. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस होता आणि याच्या शेवटच्या दिवशी आमदार सतेज पाटील यांनी ट्विटरवर म्हणजेच एक्स पोस्टवर एक व्हिडिओ व्हायरल करत या निवडणुकीमध्ये एक रंगत आणल्याचं पाहायला मिळालं. आमदार सतेज पाटील यांनी पोस्ट केलेला हा व्हिडिओ आहे. कोल्हापुरातल्या एका आमदारानं एका तरुणाकडून 40 लाख रुपये कंत्राट देतो म्हणून घेतल्याचा हा व्हिडिओ आहे. या व्हायरल व्हिडिओ नंतर संपूर्ण कोल्हापूरमध्ये खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. खर तर या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती जो आहे कोल्हापुरातील एका आमदारानं तरुणाकडून काही पैसे घेतले आणि हे पैसे जवळपास 40 लाखाच्या आसपास असल्याचं सांगण्यात आलं आणि या तरुणानं जवळपास एक कंत्राट मिळेल या आशेने हे पैसे जे आहेत ते आमदाराला दिलेले होते, मात्र आमदारांना कोणतीही त्याला मदत केली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या तरुणाची मदत करावी, वेळीच ही मदत केली नाही तर मात्र या संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड करू अशा पद्धतीचा एक आशय जो आहे तो या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने केल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हा आमदार कोण याबाबत चर्चा जी आहे ती रंगलेली आहे. मात्र आमदार सतेज पाटील ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्ये शेवटच्या दिवशी केलेला हा व्हिडिओ जो आहे, व्हायरल केलेला व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण शहरामध्ये खळबळ माजवताना पाहायला मिळतोय. मात्र हे आमदार कोण, ऐनवेळी ही व्हिडिओ कशी समोर आली याची चर्चा जी आहे ती संपूर्ण जिल्हाभर होते. मात्र संपूर्ण महानगरपालिका निवडणुकीतील प्रचाराच्या शेवटच्या दिवशी व्हायरल झालेल्या व्हिडिओनं संपूर्ण कोल्हापुरात खळबळ माजवलेली आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.
Pimpri Chinchwad महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9 मधील निवडणूक अतिशय चर्चेशी बनलेली आहे, कारण या ठिकाणी उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचे चिरंजीव निवडणूक लढत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी ही निवडणूक महत्त्वाची समजली जाते. या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारची दडपशाही होऊ नये यासाठी भारतीय जनता पक्षाकडून खबरदारी घेतली जाते. कुठल्याही दडपशाहीच्या विरोधात आम्ही ठामपणे उभं असल्याचं मत या ठिकाणचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कमलेश वाळके यांनी म्हटले. त्यासाठी त्यांनी हातामध्ये दंडुकी घेऊन सुद्धा उभा राहिले. संत तुकाराम महाराजांनी सांगितल्यानुसार भले तर देव कास्याची लंगोटी नाताळाच्या माती हानो काठी, अशाच प्रकारे आम्ही या ठिकाणच्या नागरिकांना हातामध्ये हे दंडुके घेऊन आश्वासन करत आहोत की कुठल्याही दडपशाहीला आणि गुंडागर्दीला तुम्ही बळी पडू नका. आपण पाहिलं तर या प्रभागामध्ये यापूर्वी सुद्धा प्रचार करण्यावरून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली होती. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर पिंपरी गावामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांमध्ये त्यांचे जे कार्यकर्ते त्यांच्यामध्ये वादावादी झाली होती. त्यामुळे एकूणच काय पिंपरी चिंचवड शहरातील राजकारण सध्या चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.
Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज प्रचाराचा अखेरचा दिवस होता आणि प्रचाराच्या तोफा या आजपासून थंडावलेल्या आहेत. धुळे शहराचा आपण विचार जर केला तर या निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, तसेच भाजपाचे पणन मंत्री जयकुमार रावल असतील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे असतील, यांच्या जाहीर सभा धुळे शहरात पार पडल्या. तर काल आपण जर पाहिलं तर MIMचे नेते अकबरुद्दीन ओवैसी यांनी धुळे शहरामध्ये पहिलीच त्यांची या ठिकाणी जंगी जाहीर सभा घेतली. त्यामुळे धुळे शहरातील राजकीय वातावरण आता हे संपूर्ण ढवळून निघालेले आहे. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये लाडकी बहिणीचा हा मुद्दा, लाडकी बहीण योजनेचा जो काही मुद्दा होता तो चांगलाच चर्चेचा ठरला होता. लाडकी बहीण योजनेचं श्रेय हे भाजप व शिवसेना शिंदे गटाचं नसून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा देखील मोठा सहभाग असल्याचं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. आपण जर पाहिलं तर दुसरीकडे जयकुमार रावल यांनी आज एक विधान केलं आहे. धुळे शहरासह मुंबई महापालिकेवर 35 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा भगवा झेंडा आम्ही फडकवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपण जर धुळे शहरातील या सर्व राजकीय समीकरणाचा आपण जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ही एकत्र या ठिकाणी निवडणूक लढत आहे, तर भाजप या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि आपण जर दुसरीकडे पाहिलं तर MIM देखील आता मोठ्या ताकदीनं धुळे शहरातील ही निवडणुकीला सामोरे जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि काल झालेल्या अकबरुद्दीन ओवैसी यांच्या सभेकडे आपण जर या सर्व गोष्टींचा विचार केला, अकबरुद्दीन ओवैसी यांची सभा पार पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आरोप केलेला आहे की अकबरुद्दीन ओवैसी यांची सभा ही भाजप पुरस्कृत असल्याचा देखील आरोप राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व राजकीय वातावरणात आपण जर पाहिलं तर एरवी शांत वाटणारं धुळे शहर आता कुठेतरी या राजकीय वातावरणामुळे ढवळून निघाल्याचं पाहायला मिळत आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.
महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस होता आणि प्रचार संपलेला आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे जे उमेदवार आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. रात्री देखील मतदारांपर्यंत पोहोचण्याचे वेगवेगळे प्रयत्न करण्यात येत आहेत आणि या दरम्यान पैसे वाटपाच्या देखील अनेक घटना समोर आलेल्या आहेत. ठाणे असेल, मुंबई, डोंबिवली, कल्याण या ठिकाणी पैसे वाटपाच्या बातम्या समोर आलेल्या होत्या. त्यातच वसई विरार महापालिका हद्दीत भाजप आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये पेल्हार येथे जोरदार राडा झाला होता. एका गाडीचा पाठलाग केला होता आणि त्या गाडीच्या डिक्कीमध्ये 10 लाखापेक्षा जास्त रोकड सापडली होती आणि त्यात भाजपची पत्रकं शिवाय पैशाची पाकिटं असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. या संदर्भात 2 जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि यापूर्वी देखील मुंबईतील विविध भागांसह सांगली, लातूर आणि राज्याच्या अनेक ठिकाणी अशा प्रकारचे पैसे वाटल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत आणि स्थानिक नागरिकांनी अशा पैसे वाटणाऱ्यांना पकडलं देखील आहे आणि पोलिसात गुन्हे देखील झालेले आहे. मात्र अशा प्रकारे पोलिसांनी राज्यभरात एकूण किती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या संदर्भात एकूण रोकड किती जप्त केलेली आहे याची अधिकृत आकडेवारी अद्याप निवडणूक आयोग असेल किंवा प्रशासनाकडून देण्यात आलेली नाही.
राज्यातील कारभारी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र लढत आहे. त्यात पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये थेट लढत आहे. पुण्यातील नेते काम करत नाही असं अजित पवारांनी मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती नाव न घेता टीका केली होती. त्यानंतर आता महेश लांडगे आणि चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा यामध्ये उडी घेतली. नेत्यांची भाषा अरेतुरेपर्यंत गेल्यानंतर अजित पवारही तितक्याच आक्रमकतेमुळे बोलू लागले. या सगळ्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही हस्तक्षेप करावा लागला. त्यांनी सबुरीने हे संपूर्ण निवडणूक लढवण्याचा सल्लाही दिला होता. अजित पवारांनी युती धर्म पाळला नाही असा दावाही त्यांनी केलाय. त्यानंतर अजित पवार अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांशी मी निवडणूक झाल्यानंतर बोलणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. नेत्यांनी ऐकलं नाही तर या सगळ्यांची तक्रार मी दिल्लीपर्यंत करणार असल्याचं सुद्धा अजित पवार यांनी म्हणले. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.
Navi Mumbai महानगरपालिकेची लढत जी आता रंगत ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक अशी ठरणार आहे. आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्याच याच्यावरती एक घटना जर आपण पाहिली तर कोपरखैरण्यामध्ये अशी घटना घडलेली आहे 2 दिवसापूर्वी. या ठिकाणी एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक संदीप म्हात्रे आहे, दुसरे किशोर पाटील आहे. हे दोघं बीजेपीचे प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवार आहेत आणि यांनी या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय ते दोघेही मिळून एक कार्यकर्ता जो आहे शिवसेनेचा त्याला पैसे वाटण्याच्या संशयावर त्याला मारहाण करत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये पाहतो, परंतु ती जी गोष्ट आहे की मी पैसे वाटायला नाही आलोय, हे पैसे माझे स्वतःचे आहेत, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट बोलत आहे. परंतु तरी सुद्धा ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना ते मारहाण करत दिसत आहेत. आपण एकंदरीत हा कुठेही पोलीस स्टेशनला तक्रार झालेली नाहीये आणि निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती तक्रार दाखल केली नाही. परंतु हे तिघेही कोपरखैरणे गावामधले असल्यामुळे, तिघेही गावच्या ठिकाणी राहत असल्यामुळे कोपरखैरणे त्यांच्या स्तरावरती जे आहे ते प्रकरण मिटलेलं आहे. परंतु कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये अंतिम कुठलीही अजून कुठलीही तक्रार या ठिकाणी दाखल झालेली नाही. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.
महापालिका निवडणुकींसाठी प्रचाराचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. जवळपास सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतल्या आहेत. मात्र मुंबईमध्ये काँग्रेस एकमेव पक्ष असा राहिला आहे ज्याने आतापर्यंत एकही सभा घेतली नाही. मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड ह्या प्रत्येक उमेदवाराच्या शाखेत जात आहेत, त्याच्या खरं तर प्रचाराच्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. मात्र जी जाहीर सभा होणं अपेक्षित होतं, ज्यामधून त्या सर्वच उमेदवारांना संबोधित त्यांनी केलं असतं, ती सभा अजूनही झालेली नाही. वंचितची युती ही काँग्रेससोबत झाली आहे, मात्र वंचितने त्यांची जाहीर सभा ही मुंबईत घेतली आहे. प्रकाश आंबेडकरांनी संबोधित देखील केलं आहे. मात्र काँग्रेसने आतापर्यंत एकही जाहीर सभा मुंबईत घेतलेली नाही. जे काँग्रेसचे मोठे चेहरे आहेत ते इतर महापालिकांमध्ये जाऊन प्रचार करतायत, सभा घेतायत, परंतु मुंबईमध्ये काँग्रेसच्या एकाही मोठ्या नेत्याचा चेहरा आपल्याला अजूनपर्यंत दिसलेला नाही. यावरून कुठे ना कुठेतरी जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये नाराजी आहे की आमच्या पक्षाने एकही जाहीर सभा का घेतली नाही यावरून. ब्रिजनिस प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समिती निवडणुकांची घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे. यानुसार 5 फेब्रुवारी रोजी मतदान आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी पार पडणार आहे. त्यामुळे आता गेल्या महिनाभरापासून तयारीत असणाऱ्या उमेदवारांकडनं कागदपत्रांची जमवाजमव, त्यासोबतच उमेदवारी मिळवण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. विवो राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समिती यांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे.
त्यानुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये निवडणुका होत आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी 16 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. 12 जिल्हा परिषदेमध्ये 731 जागांसाठी ही निवडणूक होणार असून महिलांसाठी 369 जागा राखीव आहेत. 125 समित्यांमध्ये मिळून 1462 जागांसाठी पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. इथे 731 जागा महिलांसाठी राखीव आहे. या निवडणुकांमुळे शहरी पाठोपाठ आता ग्रामीण भागातही राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. महानगरपालिका निवडणुकामुळे इलेक्शन मोडमध्ये असणारे राजकीय पक्ष आता ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकामुळे 7 फेब्रुवारीपर्यंत देखील इलेक्शन मोडमध्येच असणार आहे.
जळगाव महापालिका निवडणुकीत प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला असून एकनाथ शिंदे यांनी आपल्याला फोन करत जळगावचे उमेदवार फुटण्याबाबत विचारणा केल्याचा दावा हा एकनाथ खडसेंनी केला आहे. दरम्यान जितके पाकिट द्याल तितके उमेदवार फुटू शकतात असं आपण एकनाथ शिंदेंना सांगितल्याचंही एकनाथ खडसेंनी म्हटलं आहे. एकनाथ खडसेंच्या या वक्तव्यावर जळगावच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून अचानक उमेदवारी मागे घेतलेल्या उमेदवारांकडे मात्र यामुळे आता संशयाने पाहिले जात आहे. दरम्यान जळगावच्या राजकारणावर 40 वर्ष माजी मंत्री सुरेश जैन यांचे वर्चस्व राहिलं आहे. यावेळी सुरेश जैन हे भाजपसोबत असल्याने जळगाव महापालिकेत भाजपच अधिक वरचढ ठरेल असं सध्या चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.
निवडणूक म्हटलं की पहिले चित्रपटसृष्टीतील तारक तारिका यांच्या फौजा निवडणूक प्रचारासाठी बाहेर पडायच्या, मात्र यंदा तसं चित्र जे आहे ते कमी आहे. याला अपवाद ठरते फक्त रवीना टंडन. रवीना टंडन ही मुंबईतल्या गल्लोगल्लींमध्ये जाऊन नागरिकांच्या समस्यांसह आपले जो प्रचार आहे तो करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सहसा जे स्टार प्रचारक असतात ते सत्ताधारी पक्षांकडून असतात, मात्र रवीना टंडन हिने ठाकरेंची मशालीचा प्रचार जो आहे तो करायला सुरुवात केलेली आहे. तिचे अनेक व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते. ती गल्लोगल्ली जात रोड शो असतील तसेच रॅलींच्या माध्यमातून रवीना टंडन ठाकरेंची मशाल जी आहे ती घरोघरी पोहोचवण्याचं काम करते. एकंदरीत तू चीज बडी है मस्त मस्त या गाण्यावरती नागरिकांना थिरकायला लावणारी रवीना टंडन मतदानाचं आवाहन करते. आता या मतदानाचं आव्हान मतपेट्यांरूपी बाहेर पडतंय का हे पाहणं महत्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सह निरुती गणकवार, NDTV Marathi, Mumbai.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला आता अवघे काही तास शिल्लक असताना मात्र लातूर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारामध्ये वेगळ्याच चर्चांना उधाण आलंय. काही लोकांना पैसे वाटत असताना पकडल्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने लातूर महानगरपालिका आता मोठी चर्चेत आहे. आणि आज दुपारी प्रभाग क्रमांक 11 मध्ये एका व्यक्तीला 50,000च्या जवळपास असलेली रोकड आणि मतदारांच्या यादीसह पकडण्यात आलं आणि त्यानंतर त्या व्यक्तीला पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या हवाली केल्यानंतर त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. आणि त्यानंतर आता लातूर शहरामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. ज्याच्या हाती लक्ष्मी आहे त्याच्याच बाजूने मतदानाचं पारडं झुकतं असं बोललं जातं. मात्र जो सापडला तो चोर आणि जो नाही सापडला तो साव अशा पद्धतीची ही चर्चा आता लातूर शहरामध्ये होताना पाहायला मिळते आहे. आणि आता या सापडलेल्या व्यक्तीवर निवडणूक आयोगाकडनं आणि त्या संबंधित उमेदवारावर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. Trisharan Mohgaonkar, NDTV Marathi, Latur.